ख्रिस्त प्रेमे न्याहाळीता अन्य सारे वाटे वीट, चित्त त्याशी जडे आता, ख्रिस्त खांबी देता नीट. येशू ख्रिस्ता सर्व काही अर्पी सारे जिणे जाण.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावामध्ये तुम्हा सर्वांचे अभिवादन. पवित्र शास्त्र बायबल नवा करारमधील मत्तय याने लिहिलेले शुभवर्तमान याचा 7वा अध्याय आणि वचन 23 मध्ये आम्ही असे वाचतो, तेव्हा मी त्यांना स्पष्ट सांगेन की मला तुमची कधीच ओळख नव्हती. अहो अनाचार करणाऱ्यांनो, माझ्यापुढून निघून जा. प्रत्येक मनुष्याचा मृत्यू निश्चित आहे आणि मृत्यूनंतर त्याचा न्यायनिवाडा निश्चित आहे. जेव्हा मनुष्य प्रभूच्या न्यायासनासमोर उभा राहील तेव्हा प्रभू येशूकडून शिक्षा होऊ नये म्हणून तो अनेक प्रयत्न करील आणि विविध प्रकारचे युक्तिवाद करील. त्या दिवशी पुष्कळ लोक प्रभू येशू ख्रिस्ताला म्हणतील, प्रभू प्रभू, आम्ही तुझ्या नावाने भविष्यवाण्या केल्या, संदेश सांगितले, तुझ्या नावाने भूते काढिली आणि तुझ्या नावाने पुष्कळ चमत्कार केले नाहीत काय? तेव्हा प्रभू येशू ख्रिस्त त्यांना उघडपणे म्हणेल, मी तुम्हाला कधीच ओळखले नाही, दुष्टांनो, माझ्यापासून दूर जा. अनितिमान व पापी लोकांना देवाच्या उपस्थितीत कधीच स्थान नाही, परंतु त्यांच्यासाठी फक्त नरकात स्थान आहे. म्हणूनच प्रभू येशू ख्रिस्ताने मनुष्याला पाप आणि अनितीपासून वाचविण्यासाठी स्वतःला वधस्तंभावर अर्पण केले. जे लोक प्रभू येशू ख्रिस्ताचा मृत्यू आणि पुनरुत्थान यावर विश्वास ठेवितात, देव त्यांच्या सर्व पापांची क्षमा करीतो आणि स्वर्गाचे दरवाजे त्यांच्यासाठी उघडले जातात. आणि या लोकांसाठी देव म्हणेल, जो हरवला होता तो परत आला आहे, जो मेला होता तो उठला आहे. चला आपण सर्वांनी मिळून आनंद करूया. प्रभू येशू ख्रिस्तावरील विश्वासाने आज तुमचे देखील तारण व्हावे हीच देवाजवळ तुमच्यासाठी आम्ही प्रार्थना करीतो. आमेन. धन्यवाद.
येशू ख्रिस्ता सर्व काही अर्पी सारे जिणे जाण. येशू ख्रिस्ता सर्व काही अर्पी सारे जिणे जाण.